तर नमस्कार मंडळी, मी Anish Ghadi तुमचं स्वागत करते परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो सड्यावरती आंबे काढू आणि करवंदा खाऊ. तर माझ्यासोबत हा आदित्य बघा. तर आता मी नुकती घाटी चढतो आणि आता आपल्या करवंदा पण भेटतील खाऊक. चला तर मग बघूया पुढे काय काय खाऊक भेटतं आणि आंबे पण काढूया. तर हे बघा करवंदा आता भेटतील आपल्या खाऊक. कसली मोठी आहेत बट्टा पोरी एकदम. हे बघ, हे पण आहे केवढा हा बघ बघ बघा गोडच. हे बघा चप्पल बघ कोणाचा आहे, गोडच रे.
लागत ना.
आत्मा लाल लाल आहेत एकदम. काय काय पांढरी असतात, काय काय लाल असतात. गावाकडे रे असो का नको बघ भेटता काय आदित्य, मुंबईत काय भेटत नाही. हे बघा पूर्ण किती आहेत बघा, लय मोठी मोठी आहेत रे आदित्य करवंद आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे करवंदांची काय कमी नाही, करवंदाच करवंदा. हा काटे लागले आदित्य. हो बघ, हा झाडीत गेल्या कडे की अकडे करवंदाच आहेत मरणाची. हय पण एक झाड होता, धरलं ना रे पण. बा इकडे झाडीत जाऊन बघाय करवंदा की नाही. धरली नाहीत रे जास्त, पिकली नाहीत. हे बघ. तर आता मी कापाक पोचलोय बघा, कापाक. आणि अकडे आमची कलमांची बाग आहे हे बघा समोर. आणि ह्या सगळ्या ओसाड पडलेला कापा, पावसात एकदम हिरव्या गार गार असता. हे आमचं आकडं कोणी तोडलंय?
टन टडन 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 टडन. हे बघा इकडे आमची कलमात. तर आता मी आपल्या कलमांत पोचलो. आणि हे बघा ही फळं कसली आहेत तुमका माहिती असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा या झाडाक भरपूर फळं आली. चला तर मग जाऊया बागेत. अरे काजी शोधतं का आदित्य? हे बघा गुळा भुईमुगाचा. हे आवड्यात ना पप्पांचं एक बर्ड पडलं.
हा
हा भेटलोच नाही, गवतात ना आतमध्येच गेलो. हे बघ आंबे दोनच होत अख्ख्या झाडात. काका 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 हा की ना हे अण्णा आंबे काढूक सांगले ना, ते झाले असतील ते गळ काय खायच्या कलमांक टाकी ठेवल्यान ते सुले माका बोललो खायच्या. चल आदित्य आंबे काढू जा.
5 मिनिट ठेवलं आहे.
हे बघा आमचे बैल. हा मग ओळखत नाही आता ते. ह्या कालमावर एवढेच. चला तर मग आता आंबे काढूया आपण.
लीव 10 मिनिट्स.
हा ते संध्याकाळी जावे ना तिकडे.
हा
हे बघ ह्या काय बघ या आधी त्याच्यावरचेच काढतो ह्या कलमावर. आणि होय एवढेच. चला हळूहळू सगळे ढकलून घ्या काढून. बाबा थोडं नको, डेट मोडला आंब्याचा. हे बघा कसले तयार झाले आहेत बघा आंबे, एकदम कचकचीत.
चटणी का होतं, चटणी बाजूला कर, बंद कर परत. दोनच आंबे होते. ठीक ते का.
बाकी आपली नको तशी मॅडम जायची काढतो तुझ्या आंबे. बैलांक पाणी आणू.
अकडचे आंबे काढून झाले. आता जरा हे बारको गडको ते 2-4 कलमा, त्याच्यावरती एका कलमात 10-12 आंबे ते काढून घेऊन येऊया. हे बघा, अरे ओ पिकलो आंबो एक वरती कलमावरती. आता जास्त नाही, हे बघ 10-12 ते बिटकी आहे का. हे बघ इकडे आणि हैसर बघा आंबो पिकलेलो. हे बघा हातातच इलो डायरेक्ट. चला तिथे पिकलेलो आंबो आता. अजून एक काहीतरी होतं पिकलेलं वरती, तो बघ. हे बघा पिवळं पिवळं धमाकाच झाला. हे बघा एवढेच आंबे गावले 2 कलमांवरती बारक्या बारक्या. चला तर मग जाऊया आता खालच्या कलमात पण आंबे काढूचे होते. बाटल्या हापूस घर घेऊन जायचं, आंबे घेऊन जायचे. चला तर मग भेटा पुढे. पिकली ती बेटकी हे बघ खाते. गोडा.
भारी आहे. आमचे पण आता आंबे काढून झाले आहेत आणि हे आंबे आहेत ते आता बा क्रेटमध्ये भरून आम्ही आता घराकडे नेतलो. चला तर मग डायरेक्ट भेटाय आता खाली, कारण खाली पण आमच्या बाटल्या पुसचे आंबे काढूचे आहेत, कारण ते मोठे आंबे असतात एवढे एवढे, याच्यापेक्षा लय बचक्यापेक्षा मोठे असतात ते. मग जाऊया डायरेक्ट खाली घर बिळ घेऊन. एक क्रेट बरोबर भरलं ना आपलं, बाकी आंबे नाही रवलेत ना काय. झाडं पण साफसफाई पुरी बघ. <laughs> काम खतम. आता कपाळांना घराक नेऊ होय आमका क्रेट डी कुडाला वाटतं तोंडाऱ्याकडे. तर आम्ही क्रेट भरलेलो कपाळावर घेऊन चाललो घराक. आणि आदित्य बघा पुढे चाललं, कारण जाऊन आता खाली पण आंबे काढूचे आहेत ते मोठेवाले. चला तर मग जाऊया आता, जायता का कमरेचा भेरडा होणार. चला पटापट करूया जाऊया, ते पण आंबे काढून आणूया. चला आम्ही पण आता घराकडे येलो, म्हटलं ते आंबे उद्या काढू द्या, आता लेट झाला. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज एवढ्यासाठी बाय बाय.